नमस्कार, DT news मराठीच्या या विशेष वृत्तांतामध्ये आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. मी आहे विलास आडे. किनवट माहूर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार, किनवट माहूर विधानसभा मतदारसंघाचे भाग्यविधाते, या भागातील जलक्रांतीचे प्रणेते दिवंगत माजी आमदार प्रदीप नाईक यांच्या घरी नाईक कुटुंबियांचं सांत्वन करण्यासाठी दररोज आजी माजी आमदार, खासदार आणि मंत्रीगण येत आहेत. किनवट माहूर विधानसभा मतदारसंघाचे दिवंगत माजी आमदार प्रदीप नाईक यांचा अकाली मृत्यू मनाला चटका लावून गेला. नाईक साहेब आपल्याला सोडून इहलोकी गेले आहेत, यावर आता त्यांच्या चाहत्यांचा विश्वासच बसत नाही. माजी आमदार प्रदीप नाईक यांच्या अकाली निधनानंतर नाईक कुटुंबियांचं सांत्वन करण्यासाठी अनेक नेते मंडळी दररोज किनवट तालुक्यातील दहेली तांडा येथे पोहोचत आहे. नाईक कुटुंबाला धीर देत आहेत. या दुःखातून सावरण्याचं बळ ईश्वर त्यांना देवो, अशीच प्रार्थना सगळीकडे केल्या जात आहे. अत्यंत अघटित घडलं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राज्याध्यक्ष जयंत पाटील हे काल नाईक कुटुंबाचं सांत्वन करण्यासाठी दहेली तांडा येथे आले होते. त्यानंतर शेजारील तेलंगणा राज्याचे माजी गृहमंत्री इंद्रकरण रेड्डी आणि त्यांच्या BRS पक्षाचे अनेक आमदार काल दहेली तांडा येथे येऊन त्यांनी नाईक कुटुंबियांचं सांत्वन केलं आणि दिवंगत लोकनेत्याला श्रद्धांजली अर्पित केली. तेलंगणा राज्याचे बोथचे माजी आमदार बापूराव राठोड, खानापूरच्या माजी आमदार रेखाताई नाईक यांनी काल तेलंगणाचे माजी गृहमंत्री इंद्रकरण रेड्डीसोबत नाईक कुटुंबियांची भेट घेतली.
प्रदीप नायक जी जो इससे पहले तीन मर्तबा MLA Kinwat से थे। हमारे पहले निज़ाम स्टेट में पूरे मिलके रहते थे, आदिलाबाद और ये पूरा किनवट, नांदेड़ पूरा मिलके औरंगाबाद तक। बाद में ये लिंग्विस्टिक सेपरेट होने के बाद ये इधर महाराष्ट्र में इन लोग, प्रदीप नायक इन लोग आ गए। उनके भाई दिलीप नायक भी, प्रदीप नायक भी, उनके परिवार पूरे आदिलाबाद में वो वहाँ रहते, सब अच्छे मालूम है। एकदम अचानक ऐसा हार्ट अटैक से उन्होंने गुजर गए। बहुत बुरी की दुख की बात है और यहाँ के कॉन्स्टिट्यूंसी का बहुत कुछ जो है डेवलप करे। हम देखे आगे किनवट से बहुत से आए हम लोग, वो सोनाला बॉर्डर से यहाँ तक देखे, पूरे रोड डेवलपमेंट बहुत कुछ काम करे। एक अचानक ऐसा गुजरना यहाँ के पब्लिक को और यहाँ हमारे पूरे महाराष्ट्र को, नांदेड़ डिस्ट्रिक्ट को, किनवट को बहुत नुकसान हुआ। उनका जो भगवान को हम प्रार्थना करेंगे, उनका आत्मा को शांति दे और उनका परिवार को मजबूत रखे बोल के हम भावना व्यक्त कर रहे हैं।
माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांचे पुतणे आणि यशस्वी उद्योजक नरेंद्र चव्हाण हे काल सायंकाळी नाईक कुटुंबियांची भेट घेण्यासाठी दहेली तांडा येथे आले होते. मांडवी गावातील नांदेडमध्ये स्थायिक झालेले यशस्वी उद्योजक नारायणदादा श्रीमनवार हे सुद्धा नरेंद्र भाऊ चव्हाण यांच्यासोबत नाईक कुटुंबियांचं सांत्वन करण्यासाठी दहेली तांडा येथे आले होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख शरद पवार हे काल नाईक कुटुंबियांचं सांत्वन करण्यासाठी, त्यांची भेट घेण्यासाठी दहेली तांडा येथे येणार होते, पण हेलिकॉप्टरमध्ये तांत्रिक बिघाड झाल्यामुळे त्यांचा दौरा रद्द करण्यात आला. येत्या 12 किंवा 14 या तारखेला शरद पवार हे नाईक कुटुंबियांचं सांत्वन करण्यासाठी येऊ शकतात. बातम्याच्या अधिक अपडेटसाठी आमची लोकप्रिय वेबसाईट www.dtnewsindia.online वर आपण लॉग इन करू शकता. पुन्हा भेटूया नवीन बातमीपत्रामध्ये. तोपर्यंत नमस्कार आणि धन्यवाद. बघत रहा DT news Marathi.
हे आहे DTV news network आणि आपण बघत आहात DT news Marathi.